आता खोडसाळपणा केला तर सोडणार नाही. रविवारी सकाळी भारतानं पाकिस्तानला भरला दम. लाहोरमध्ये पाकड्यांची संरक्षण यंत्रणा उद्ध्वस्त केली. 9 मे रोजी पाकिस्तानची विमाने भारतीय हद्दीत घुसली. पाकचे सुमारे 40 सैनिक मारले, राजीव गही यांची माहिती. पाकिस्तानला प्रत्युत्तर देण्याचं लष्कराला स्वातंत्र्य, पंतप्रधान नरेंद्र मोदींचा महत्त्वपूर्ण निर्णय. भारतानं डागले ब्रह्मोस, हादरला पाक. 10 मे रोजीची भारताची कारवाई ठरली निर्णायक. संसदेचं विशेष अधिवेशन बोलवा, Congress चे नेते राहुल गांधींची मागणी. आयपीएलचं सुधारित वेळापत्रक संध्याकाळपर्यंत जाहीर होणार. उर्वरित सामने 16 मे पासून सुरू होण्याची शक्यता.